उद्या रक्षाबंधन आहे ताई, पण यावर्षी माझ्या हातात राखी नसेल. मी तयार आहे, पण तू नाहीस. घरात सगळं शांत आहे. राखीच्या दिवशी पहिल्यांदाच असं वाटतंय, आधी तू लवकर उठायचीस, भाऊ तयार हो, वेळ निघून जाईल म्हणायचीस. पण आता तुझा आवाज नाही, तुझं हसू नाही आणि माझं मन मात्र गप्प आहे ग ताई. आठवतंय का तुला, आपण लहान असताना मी राखीसाठी हात समोर करून बसायचो आणि तू गिफ्ट साठी बसायचीस. आताही मी सगळंच घेऊन बसलोय ताई, पण तू नाहीयेस राखीसाठी. आईबाबांच्या डोळ्यातही अश्रू आहेत, पण मी त्यांना सावरतोय आणि स्वतः मी स्वतःला कुठे घेऊन जाऊ हेच समजत नाही. का गेलीस ग ताई इतक्या लवकर, इतक्या चुपचाप? तुझ्या गोष्टींनी माझं आयुष्य भरलेलं आहे. मी मोठा झालो, पण तू माझ्या आठवणीत नेहमी लहानच राहिली. त्या खेळण्यातल्या भांडणात तू नेहमीच जिंकायचीस, पण अखेरीस मलाच मिठी मारायचीस. चल नाही आता भांडण, पुरे झालं. तुझ्या लाडक्या बाहुल्या, त्या उधळून दिलेले फुलं आणि तुझी डायरीतली ती राखीची कविता मी अजूनही ठेवली ती तुझ्या हक हस्ताक्षरासकट. तुझं अस्तित्व आता शब्दात उरलंय, आठवणीत आणि ओवाळणीच्या थाळीत. मी प्रत्येक क्षणात तुला शोधतोय आणि रडतोय, अगदी सायलेंट अश्रूंनी. तुझं रिकामं खोलीचं दार बंद करून बसलोय अनेकदा, पण तुझं नाव अजूनही त्या कपाटावर आहे. कुणीतरी पुसायला गेलं होतं, मी थांबवलं. तिचं काहीच हटवायचं नाही मी सांगितलं. रक्षाबंधन आलं की घरात पहाटेपासून गडबड असायची, पण आज शांततेचा आवाज कानात घुमतोय. प्रत्येक वस्तूत तुझं अस्तित्व आहे, पण तू नाहीस, तू नाहीस. मी देवाजवळ खूप प्रार्थना केली होती माझ्यासाठी, तुझ्यासाठी. आज मी तुझ्यासाठी प्रार्थना करतोय. तुझा भाऊ अजूनही तुझ्यासाठी देवासमोर हात जोडतोय. मी देवाला विचारतो, तिची आठवण अशी जीवघेणी का आहे? उत्तर येत नाही, पण अश्रू येतात. मी तुझ्या फोटोशी बोलतो. माझ्या मिठीत आजही तुझं अस्तित्व मी अनुभवतो. रक्षाबंधन नसतानाही मी राखी बांधतो हवेत, कारण बंध हा शरीराचा नसतो, तो आत्म्याचा असतो. आणि तू माझ्या आत्म्यात आहेस, माझ्या श्वासात आहेस. प्रत्येक राखीच्या दिवशी तुला पुन्हा जगवतोय मी. एक वेळ होती जेव्हा तू म्हणत होतीस, भाऊ मी नसले तरी तू तुझं मन माझं घर आहे. त्या वाक्यावर मी आज जगतोय. आजही राखी बांधताना वाटतं तू समोर आहेस आणि मी तुला म्हणतो, लवकर मोठं होऊ नकोस. आठवतंय का तुला आवडायची मिठाईचे डब्बे लपवणं आणि मला शोधून सगळं खायला भाग पाडायचं. आज मी तुझ्या आवडत्या गुलाबजामुन घेऊन आलोय. तू नाहीस, पण मी सगळ्यांना वाटतोय, कारण तू शिकवलंय प्रेम कधी संपत नाही. राखी फक्त धागा नाही, तो आठवणींचा सेतू आहे. तू त्या सेतूवरून येतेस दरवर्षी, माझ्या स्वप्नात, माझ्या मनात, माझ्या आवाजात. तू गेलीस पण तुझं प्रेम जात नाही. कित्येक वेळा वाटतं तू अचानक समोर येशील, बघ भाऊ उगाच रडलास, मी आहे ना म्हणशील. पण डोळे उघडले की समोर रिकामं आकाश असतं आणि मनात तुझं हसू. तुझी राखी मी गाठ बांधल्यासारखी जपली. तुझा शेवटचा पत्र आज मी वाचतो. तुझ्या निघून जाण्याचं दुःख बोलता येत नाही, कारण तुझ्या आठवणी बोलू देत नाहीत. मी जेव्हा एकटा असतो तेव्हा माझं हृदय तुझं नाव घेतं. काही नात्यांचं नाव नाही लागत, ते केवळ प्रेमावर टिकलेलं असतं. तुझं आणि माझं नातं तेच. तू आता देवाची मुलगी झालीस, पण माझ्यासाठी माझी लाडकी बहीणच आहेस. देवाला म्हणतो कधीतरी मला परत भेटू दे. माझ्या आठवणीत तू रेखाटलेली आहेस. तुझं हसू, तुझा राग, तुझं हट्ट मला आठवतंय. तू म्हणाली होतीस, भाऊ जोपर्यंत मी आहे तू कधी एकटा होणार नाहीस. पण आता मी एकटा झालोय. तरीही मला तुझी ती वाक्य सावरतात, कारण तुझं प्रेम अजूनही मला जिवंत ठेवतं. तू गेलीस पण तुझ्या आठवणींची राखी मी लावतो, त्या राखीला स्पर्श करतो आणि तुला भेटतो. तू नसलीस तरी मी भाऊ आहे तुझ्यासाठी कायम. मी आता कोणासाठी राखी लावणार नाही, पण तुझ्यासाठी एक दिवा नेहमी लावतो. एक फोटो ठेवीन तुझ्या लाडक्या गंधात आणि तुला रोज गुड मॉर्निंग म्हणीन. हे जग म्हणेल भूतकाळ आहे, पण मी म्हणेन ती माझी बहीण आहे. प्रेमाचं नातं मरणानं तोडलं जात नाही, पण एक बाजू दिसेनासी होते, पण भावना त्या अजूनही इथेच आहेत. प्रत्येक राखीला मी देवाजवळ एक विनंती करतो, देवा तिच्या आत्म्याला शांती दे आणि पुन्हा भेटव कधीतरी. मी आता तुझ्यासाठी जगणार, तुझ्या आठवणींसाठी, तुझ्या प्रेमासाठी. तुझ्या स्वप्नात मी घडवणार एक नवीन आयुष्य, जिथे प्रेम अपूर्ण राहणार नाही. तुझ्या प्रेमाचं राखी धागा माझं बळ आहे आणि तुझं अस्तित्व माझा आत्मा. यंदा राखीला एकच वाक्य सांगतो, तू नसलीस तरी माझं मन कायम राखी बांधतच राहील. ताई, तुझी नेहमी आठवण माझ्या मनात राहील. तू माझ्या जगण्यात असशील, तू माझ्या श्वासात असशील, तू माझ्या प्रत्येक कृतीत असशील. हीच माझी राखी, हेच माझं गिफ्ट, हेच तुझी आठवण. तुझाच भाऊ.